अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्हा पोलीस दलात फेरबदलचे आदेश काढलेत. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अहमदनगर जिल्हा पोलीस दलात मोठ्या प्रमाणात बदल करण्यात आलेत. सोळा पोलीस निरीक्षकांसह अकरा सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि दहा पोलीस उपनिरीक्षक यांच्या जिल्ह्याअंतर्गत बदल्या करण्यात आल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी सोमवारी संध्याकाळी हे बदल्यांचे आदेश काढले आहेत. नव्या बदल्यांमध्ये आर्थिक गुन्हे शाखेला नवे पोलीस निरीक्षक मिळाले असून या शाखेचा पदभार आता नितीन चव्हाण यांच्याकडे सोपवला जाणार आहे. तर जिल्ह्यात वादग्रस्त ठरलेल्या आणि अहमदनगरचे खासदार निलेश लंके यांच्या उपोषणानंतर चर्चेत आलेल्या एलसीबीमध्ये मात्र कोणताही बदल झाला नाहीये. फेरबदलांमध्ये या शाखेत बदल होण्याची चिन्ह होती, मात्र या शाखेचा कार्यभार अजूनही पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडेच आहे. तर नव्या फेरबदलात सायबर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांची नियुक्ती करण्यात आली. तर पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांची बदली अहमदनगर नियंत्रण कक्षातून शेवगाव पोलीस ठाण्यात झाली. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे यांची शेवगाव पोलीस ठाण्यातून संगमनेरमधील घारगाव पोलीस ठाण्यात बदली झाली. घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांची जिल्हा विशेष शाखेत बदली, तर संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली. अहमदनगर जिल्हा विशेष शाखेत कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक बापूसाहेब महाजन हे संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक असतील. तर भरोसा सेलचे पोलीस निरीक्षक दौलत जाधव हे जिल्हा विशेष शाखेत पोलीस निरीक्षक म्हणून काम पाहणार आहेत. कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांची shirdi च्या वाहतूक नियंत्रण शाखेत बदली झाली आहे. तर shirdi वाहतूक नियंत्रण शाखेतील पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे यांची A H T U Ahmednagar या शाखेकडे बदली करण्यात आली. तर ए एच टी यू शाखेतील पोलीस निरीक्षक नंदकुमार दुधाळ यांची बदली पोलीस अधीक्षकांचे वाचक पोलीस निरीक्षक म्हणून करण्यात आली. शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम यांची बदली सायबर पोलीस ठाण्यात करण्यात आली. जिल्हा विशेष शाखेतील पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांची अहमदनगर शहर वाहतूक नियंत्रण शाखेत बदली झाली. तर पोलीस अधीक्षक यांचे वाचक पोलीस निरीक्षक असलेले नितीन चव्हाण यांच्याकडे आता अहमदनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेचा कार्यभार सोपवण्यात आला. नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक मोहन बोरसे अकोले पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक असणार आहे. तर नियंत्रण कक्षातील पोलीस निरीक्षक किरण शिंदे हे श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे नवे पोलीस निरीक्षक असणार आहे. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील यांची बदली नियंत्रण कक्षात झाली. तर श्रीगोंदा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भोसले यांची देखील नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली.
अशा प्रकारे जिल्हा पोलीस दलात नवे फेरबदल करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्याही बदल्या करण्यात आल्या. यात पाथर्डी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर यांची भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली आहे. तर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांची नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली. सोनई पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांची कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात बदली, तर कर्जत पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांची सोनई पोलीस ठाण्यात बदली. याचबरोबर नियंत्रण कक्षातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सपकाळे यांची नगरच्या अर्ज शाखेकडे बदली करण्यात आली. जिल्ह्यात नव्यानं आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रमीज मुलानी यांना कर्जत पोलीस ठाण्यात नियुक्ती दिली, तर जळगाव येथून बदलून आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक मंगेश गोंटला यांना जामखेड पोलीस ठाण्यात नियुक्ती देण्यात आली. नंदुरबार येथून बदलून आलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वारुळे यांची उपविभागीय पोलीस अधीक्षक shirdi यांच्याकडे वाचक म्हणून नियुक्ती करण्यात आली. नगरच्या टीएमसीत कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार यांची बदली नगरच्या अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाकडे बदली झाली आहे. shirdi पोलीस ठाण्यातून सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप हजारे यांची shirdi च्या वाहतूक नियंत्रण शाखेत बदली झाली, तर नियंत्रण कक्षातील सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्पेश दाभाडे यांची संगमनेर उपअधीक्षक कार्यालयात बदली झाली आहे. तर या बदल्यांमध्ये पोलीस उपनिरीक्षक यांच्याही बदल्या झाल्यात. यात अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यातील कार्यरत महिला पोलीस उपनिरीक्षक शुभांगी मोरे यांची लोणी पोलीस ठाण्यात बदली झाली आहे, तर लोणी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले योगेश शिंदे यांची भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात बदली झाली. नियंत्रण कक्षात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक तुळशीराम पवार यांची बेलवंडी पोलीस ठाण्यात बदली, तर ए एच टी यू शाखेतील पोलीस उपनिरीक्षक प्रियंका आठरे यांची नगरच्या भरोसा सेलमध्ये बदली, तर नक्षल सेलमध्ये नियुक्त झालेले संगमनेर शहर पोलीस पोलीस उपअधीक्षक कार्यालय घारगाव पोलीस ठाणे येथेच कार्यरत असलेले निवांत जाधव आता शनी शिंगणापूर येथील मंदिरात व्ही I पींचा प्रोटोकॉल सांभाळतील. नियंत्रण कक्षातील पोलीस उपनिरीक्षक उमेश पतंगे यांची बदली टीएमसी मध्ये करण्यात आली, तर नाशिक येथून बदलून आलेले पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे यांना नगरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात नियुक्ती देण्यात आली. तसेच नाशिक येथून बदलून आलेले उपनिरीक्षक दीपक पाठक यांना शेवगाव पोलीस उपअधीक्षक कार्यालयात नियुक्ती दिली आहे. नाशिक येथून बदलून आलेले पोलीस उपनिरीक्षक सतीश डवले यांना श्रीरामपूर पोलीस उपअधीक्षक यांच्या कार्यालयात नियुक्ती, तर नाशिक येथून बदलून आलेले उपनिरीक्षक योगेश चाहेर यांना सायबर पोलीस ठाण्यात नियुक्ती देण्यात आली आहे. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी हे बदलीचे आदेश काढले आहेत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.